नमस्कार, पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल पंढरपूर लाईव्हवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सोलापूर जिल्ह्यात अपघाताचे सत्र सुरू असून भरधाव ट्रकने दुचाकीला पाठीमागून दिलेल्या धडकेत शाळकरी मुलाचा मृत्यू झालाय. ही बातमी सविस्तर बघण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. अपघाताची ही घटना माढा तालुक्यातील सोमवार दिनांक सतरा रोजी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास घडली आहे. शेखर सारंग चौधरी वयवर्ष अकरा असे अपघातात मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. या प्रकरणी अखिलेश कुमार छानुलाल कुमार राहणार गोपापूर, तालुका जसवंतनगर, उत्तर प्रदेश या ट्रक चालकावर माढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, शेखर हा वडील सारंग यांच्याबरोबर दुचाकीवरून करमाळा टेंभुर्णी रोडवर टेंभुर्णीकडे येत होता. ते टेंभुर्णी रोडवरील करमाळा ब्रिजजवळ पेट्रोल पंपाजवळ आले असता पाठीमागून आलेल्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवर पाठीमागे बसलेला शेखर रस्त्यावर आदळला. यामध्ये डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. अपघातात वडील सारंग चौधरी हे रस्त्याच्या बाजूला पडल्यानं त्यांना किरकोळ दुखापत झाली. अपघातानंतर ट्रक चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र माढा पोलिसांनी त्याला काही अंतरावर ताब्यात घेतले.